नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कटवर्क डिझाईन असलेल्या ब्लाऊजची बाही कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर बघा, हा ब्लाऊज समोरच्या साईडनी गोल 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 अशी डिझाईन केलेली आहे, तर याला कटवर्क डिझाईन असं म्हणतात. तर ही बाही कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तुम्ही जर अस्तरवरी ठेवून शिवला तर या सम बाहीची समोरची डिझाईन ही पूर्णपणे जाईल. तर अस्तर मी खालच्या साईडने ठेवलेला आहे. तर याला आता कशा पद्धतीने शिवायचं आहे बघा अगोदर. तर अस्तर असं खाली ठेवल्याच्या नंतर फक्त खालचा काटच मी इथं मुडपून थोडंसं शिवून घेणार आहे. जसं आपण गोटसाठी मुडपतो तसं इथं मी एक वेळेसच मुडपून घेतलेलं आहे. जेवढं बाही जोडते वेळेस समोरच्या बाजूने अंतर जात आहे तेवढंच इथं मी शिवून घेत आहे. तर अशा पद्धतीने ही बाही समोरच्या बाजूने शिवून घ्यायची आहे. इथं अस्तरची बाही ही समोरच्या बाजूने मी शिवून घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन जे ब्लाऊज पीस आहे ती खाली ठेवायची आहे सव्वाशी आणि उलटा भाग हा वर येणार आहे आणि त्याच्यावर हे अस्तर ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, लक्ष देऊन बघा मी बाही कशा पद्धतीने शिवून घेत आहे. इथं खालची जी डिझाईन आहे तर त्या डिझाईनच्या बरोबर शिलाई मारायची नाही, तर थोडीशी साईडने इकडं अस्तरवरच शिलाई येऊ द्यायची आहे. जर बरोबर खालच्या कपड्यावर जर हा अस्तरचा कपडा गेला तर जिथं जिथं गोल डिझाईन आलेली आहे त्या ठिकाणी अस्तरचा कपडा हा बाहेर दिसतो, म्हणून थोडीशी साईडने शिलाई मारायची आहे. बघा, तर इथं अस्तरचा कपडा दिसत नाही, तर किती छान बाही शिवून झालेली आहे. तर साईडने मेन फॅब्रिक आणि अस्तर बरोबर जोडून घ्यायचं आहे. तर हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज शिवत असताना हा खूप सळतो, तर याचा कपडा शिवत असताना निसटतो, तर याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर कस्टमरचा असा ब्लाऊज शिवण्यासाठी आला तर तुम्हाला अशा पद्धतीने बाही शिवून तयार करायचे आहे की बाही शिवत असताना वरी अस्तर ठेवून शिवलात तर तुमची बाही ही पूर्णपणे बिघडून जाईल, म्हणजे समोरचा बाहीचा आकार हा पूर्णपणे जाईल आणि बाही ही व्यवस्थित दिसणार नाही. जशी कटवर्कची डिझाईन आहे तशी जर ठेवायची असेल तर तुम्हाला या पद्धतीने बाही शिवून तयार करायची आहे. तर साईडने उरलेला कपडा मी कट करून घेत आहे. तर बघा, कपडा हा व्यवस्थित बरोबर अस्तरच्या साईडने कट करून घेतलेला आहे. ही एक पद्धत झाली खालच्या साईडने अस्तर ठेवून कशा पद्धतीने शिवायचं आहे अस्तरला गोट मारून. तर ही दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला एक बाही शिवून दाखवणार आहे. तर ती मी एक वेळेस तुम्हाला शिवून दाखवून ती उसवून काढणार आहे. ब्लाऊजचा कपडा जो आहे तो बघा खालच्या साईडने मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवत आहे. तर इथं मी पाच नंबरची टीप टाकणार आहे, तुम्हाला इथं शिवून दाखवणार आहे आणि ती टीप उसवून टाकणार आहे. तर बाही शिवत असताना आपण नेहमी या पद्धतीने बाही शिवत असतो.
तर बघा अस्तर हे वरी ठेवून बाही इथं मी ही शिवून तुम्हाला एक पद्धत दाखवत आहे. तर असं शिवल्याने काय होतं तर बघा या बाहीचा आकार हा पूर्णपणे गेलेला आहे आणि या दुसऱ्या बाहीचा आकार बघा, पहिल्या सूरला शिवलेली बाही ही बरोबर आहे आणि पुन्हा दुसऱ्या वेळेस आता मी ही दुसरी बाही शिवून दाखवत आहे, ती बाही चुकीची झालेली आहे. चुकीची बाही शिवून झाले म्हणजे या ब्लाऊज डिझाईनला कटवर्क डिझाईन आहे म्हणून ही पद्धत चुकलेली आहे. तर या बाहीला आता कशा पद्धतीने शिवायचं आहे बघा. तर ही मी इथली शिलाई उसवून काढत आहे. तर तुम्हाला असं शिवल्याने ती डिझाईन जाईल यासाठी मी इथं बाही शिवून दाखवलेली आहे ही. तर इथं असं शिवून घ्यायचं नाही. अशी जर तुमच्या कुठल्याही ब्लाऊजवर जर अशी डिझाईन आली तर तुम्हाला सेम याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. अस्तरवर मी बाही थोडीशी मुडपून शिवत आहे बघा समोरच्या बाजूनी, कारण की असं शिवल्याने बाहीला फिनिशिंग ही खूप छान येईल. बघा असं शिवल्यानंतर आता ही बाही कशी ठेवायची आहे तर बरोबर खालच्या साईडने बाही ठेवायची आहे आणि त्यावर अस्तर ठेवून डिझाईनच्या साईडने खालच्या साईडने शिवायचं आहे, म्हणजे अस्तरच्या साईडवरच शिवून घ्यायचं आहे आणि जिथं गोल कटवर्क डिझाईन आहे त्या डिझाईनवर शिलाई जाऊ द्यायची नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं बाही शिवून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कटवर्क ब्लाऊज पीस जर असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने बाही शिवून घ्यायची आहे. तर याला आता मेन फॅब्रिक आणि अस्तर साईडने जोडून घ्यायचं. जोडत असताना हे व्यवस्थित जोडायचे आहेत, खालचा किंवा वरचा कपडा गोळा होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर इथं पूर्णपणे आता बाहीला अस्तर जोडून झालेला आहे आणि साईडचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाही शिवून दाखवलेली आहे. तर दोन्हीही बाही मी इथं शिवून दाखवलेले आहेत आणि एक दुसरी पद्धत ही मध्ये शिवून तुम्हाला दाखवलेली आहे. तर वरून अस्तर ठेवून जर बाही शिवला तर अशा कटवर्क डिझाईनला तर ती बाही चुकीची होईल. तर अस्तरला गोट मारून अशा पद्धतीने शिवून घेतला तर तुमची बाही अशी कुठेही चुकणार नाही. फक्त ही कटवर्क ब्लाऊज डिझाईनलाच अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे, बाकी कुठल्या ब्लाऊजला असं शिवायचं नाही. तुमच्याकडे जर खड्याचा ब्लाऊज असेल तर त्यालाही सेम याच पद्धतीने असंच स्टिच करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कटवर्क ब्लाऊज असल्यावर त्याच्यावर अशी बाही शिवण्याची ही साधी आणि सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ती सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.